नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी बनवणार आहोत. तर इथे आपण हे साहित्य घेतलं आहे. हे रेशनचे तांदूळ घेतले आहे, मूग डाळ आणि चणा डाळ घेतली आहे. समप्रमाण घ्यायचं आहे बघा. आणि इकडे हा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं. तर आपण ह्या जी मुगाची डाळ, चणा डाळ आणि तांदूळ 2 ते 3 तास भिजवून घेतली आहे. ते आपण या मिक्सरच्या जारमध्ये बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे हिरवी मिरची टाकली आहे आपण, साधारण 2-3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकतो. यामध्ये जिरं टाकायचं आणि ही भिजवलेली मूग डाळ, तांदूळ आणि चणा डाळसुद्धा टाकू शकता. हे आपण वाटून घेणार आहोत. तर बारीक असं हे वाटून घेतलं आहे. तर हे बघा, सर्व डाळी आणि तांदूळ आपण हे वाटून घ्यायचं अशा पद्धतीने. यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी 2 मीडियम कांदे असे बारीक चिरून घेतले आहे. भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर टाकायची. यामध्ये तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, तर थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकायचं. हळद पावडर पाव चम्मच एवढी टाकलेली आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं आहे.
इकडे आपण हे आप्पे पात्र असं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे बघा. त्यात थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की मग हे जे मिश्रण आहे ते या आप्पे पात्रामध्ये टाकायचं आहे. जास्त पण भरायचं नाही, म्हणजे थोडं थोडंच टाकायचं याच्यामध्ये आप्पे पात्रामध्ये. आणि मध्यम आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचं हे. साधारण झाकण लावून आपण हे 2 ते 3 मिनिटासाठी एक साईडने भाजून घ्यायचं. एक साईड झाली की मग दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे पलटी करून भाजून घेणार आहोत. डाळ तांदूळ भिजवून ठेवली आणि वाटून ठेवलं हे मिश्रण की आपण आयत्या वेळेला झटपट असा हा पदार्थ बनवू शकतो. मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतो. सकाळी थोडीशी पूर्वतयारी करून ठेवायची आणि झटपट असं हे आप्पे आपण बनवून देऊ शकतो. बघा पौष्टिकसुद्धा आहे, तांदूळ आहेत, डाळी आहेत, परत आपण भाज्यासुद्धा यामध्ये टाकू शकतो आणि अजून पौष्टिक बनवू शकतो. तर नक्कीच हे मिश्र डाळीचे किंवा तांदूळ डाळचे आप्पे तुम्हाला आवडले असतील तर जर का माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईबही करून घ्या. तर आपण हे दोन्ही साईडने छान खरपूस खमंग असे भाजून घेतले आहे. हे आप्पे बनवण्यासाठी आपल्याला तेलसुद्धा जास्त लागत नाही, कमी तेलामध्ये आपण चविष्ट अशी ही रेसिपी बनवू शकतो. तुम्हाला अजून डाळी यामध्ये ॲड करायचे असतील तर डाळीसुद्धा तुम्ही अजून ॲड करू शकता. तर सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत.
हे आप्पे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग असेच खूप छान लागतात. तर नक्की करून बघा, आवडले तर कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीसह.